नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NX मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले स्वागत करतो. नोकरीच्या शोधात आहात तर सरकारी नोकरीची सुवर्ण संधी पुन्हा एकदा तुमच्यासाठी उपलब्ध झालेली आहे. सर्व इच्छुक व पात्र उमेदवारांनी झटपट या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करायचा आहे. 25 मार्च 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. रयत शिक्षण संस्था सातारा यांच्या अंतर्गत कनिष्ठ लिपिक पदासाठी भरती घेण्यात येत आहे. ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या पदासाठी अर्ज सादर करायचा आहे. 16 जागांसाठी ही भरती या विभागामार्फत घेतल्या जात आहे, तेव्हा नक्की तुम्ही या पदासाठी प्रयत्न करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये याच पदासंबंधीची माहिती बघणार आहोत, ज्याकरिता शिक्षण पात्रता काय लागणार आहे, वेतन किती असणार आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, अर्ज फी किती असणार आहे, अशी संपूर्ण भरतीबाबत सविस्तर माहिती स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर आपल्या NX Marathi YouTube चॅनलवर नवीन असाल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या, कारण अशाच नवनवीन भरतीबाबतचे अपडेट रोज आपण या चॅनलवर देत असतो. त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि काही समस्या असल्यास व्हिडिओमध्ये कमेंट करा किंवा टेलिग्राम ग्रुपवर विचारू शकता, आपल्याला नक्की प्रतिसाद मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघू शकता, रयत शिक्षण संस्था सातारा यांच्या मार्फत एक पत्र या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहे, ज्यामध्ये प्राचार्य कर्मवीर भाऊराव पाटील अभियांत्रिकी महाविद्यालय सातारा यांच्याकरता या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. संस्था प्रशासनातील junior clerk सेवक भरती प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्याबाबतचे हे पत्र या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहे. तर या पत्रामध्ये काही लिहिलेलं आहे, तर या ठिकाणी बघा, संस्थेच्या प्रशासकीय कार्यालयामध्ये रिक्त असलेली सेवकाची पदे वर्तमानपत्रात जाहिरात देऊन भरण्याचा निर्णय मॅनेजिंग काउन्सिलने घेतलेला आहे. त्यानुसार भरती प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवून व परीक्षा घेऊन संस्थेच्या मार्गदर्शनानुसार पार पडण्याची जबाबदारी संस्थेच्या वतीने आपणावर सोपवण्यात येत आहे. त्यासाठी पुढील प्रमाणे कार्यवाही करावी असे पत्र या ठिकाणी प्राचार्यासाठी ते प्रसिद्ध झालेले आहे. त्यानुसार ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून देणे, विविध मुदतीत अर्जाची छाननी करणे, संस्थेने दिलेल्या प्रश्नपेढीतून पेपर तयार करून उमेदवाराची ऑनलाईन परीक्षा घेणे व मराठी इंग्रजी टायपिंग प्रात्यक्षिक घेणे अथवा प्राप्त होणाऱ्या अर्जाच्या संख्येनुसार निवड समितीने निर्णय घेऊन थेट मुलाखत घेणे, त्यानंतर गुणवत्ता यादी तयार करणे, तसेच भरती प्रक्रियेसाठी आवश्यक असलेली इतर अनुषंगिक सर्व कामे संस्थेच्या वतीने करणे असे पत्रामध्ये या ठिकाणी सांगितलेले आहे. तर भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी करावी लागणारी सर्व कामे महाविद्यालय करणार असल्यामुळे ऑनलाईन अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडून 600 रुपये प्रमाणे जमा होणारी फॉर्म फी महाविद्यालयाकडे जमा करून घ्यावी असे सुद्धा इथे सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, 600 रुपये अर्ज फी या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी लागणार आहे. तेव्हा तुम्ही जर या पदासाठी एलिजिबल असाल तर नक्की ते प्रयत्न करू शकता. तर कोणत्या पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे त्याची जाहिरात सुद्धा या पत्रासोबत या ठिकाणी जोडण्यात आलेली आहे. तर सुरुवातीला मी रयत शिक्षण संस्था सातारा यांच्याबद्दल थोडीफार माहिती या ठिकाणी देतो. तर रयत शिक्षण संस्था सातारा ही आशियातील एक प्रमुख शैक्षणिक संस्था आहे, जी 1919 मध्ये पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेली आहे. तर या संस्थेमध्ये 12,000 पेक्षा जास्त कर्मचारी आणि महाराष्ट्रातील 15 जिल्ह्यांमध्ये आणि भारतातील कर्नाटक, राज्यामध्ये एका जिल्ह्यात पसरलेल्या 700हून अधिक शाखा अर्ध्या दशलक्षाहून अधिक विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहे. तर या शिक्षण संस्थेला राष्ट्रीय आणि राज्य पुरस्कार सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारची ही शिक्षण संस्था या ठिकाणी आहे. तर ऑनलाईन अप्लिकेशन करण्याकरता पात्र उमेदवारांकडून इथे अर्ज मागवला जात आहे. junior clerk या पदासाठी ही रिक्रुटमेंट या संस्थेमध्ये या ठिकाणी निघालेली आहे, त्याची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याकरता या विभागाची ऑफिशियल वेबसाईट इथे असणार आहे. तर या विभागाच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या पदासाठी अर्ज इथे सादर करायचा. तर अशा प्रकारे या ठिकाणी थोडक्यात माहिती रयत शिक्षण संस्था सातारा यांच्याबद्दल मी दिलेली आहे. तर यानंतर या ठिकाणी बघा, junior clerk ऑडिट करता ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. तर junior clerk ऑडिट या पदासाठी 16 वॅकेन्सी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. वेतन तुम्हाला संस्थेच्या नियमानुसार या ठिकाणी दिल्या जाणार आहे. त्यासाठी वयाची अट 40 वर्षापर्यंत असणार आहे. एक्सपिरियन्स या ठिकाणी 3 वर्षाचा लागणार आहे. सनदी लेखापाल म्हणून तुम्ही या ठिकाणी कोणत्याही शासकीय निमशासकीय संस्थेमध्ये या ठिकाणी असाल, तसा कामाचा अनुभव तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य इथे दिल्या जाणार आहे. शिक्षण पात्रता इथे काय लागणार आहे तर या ठिकाणी बघा, तुमचे MCom झालेले असेल, MSc IT झालेले असेल, इंग्लिश 40 किंवा मराठी 30 टायपिंग झालेलं असेल, टॅली सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल, MS Excel तुमच्याकडे असेल किंवा IT किंवा इंग्लिश कम्युनिकेशन तुमच्या ठिकाणी चांगलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे. तर अशा प्रकारे या पदासाठी अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता इथे लागणार आहे. तर या दिलेल्या शिक्षण पात्रतेनुसार आणि एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार तुम्ही जर या पदासाठी पात्र ठरत असाल तर नक्की ते प्रयत्न करू शकता. त्यानंतर कंडिशन कशा प्रकारे असणार आहे तर या ठिकाणी या पदासाठी अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता लागणार आहे, एक्सपिरियन्स सुद्धा लागणार आहे, पे स्केल किती आहे त्याची सुद्धा माहिती इथे दिलेली आहे. त्यानंतर सॅलरी एक्सपेक्टेशन जे काही असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अपॉइंटमेंट झाल्यानंतर इथे बोलू शकता. तर या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे सादर करायचा आहे. या विभागाच्या दिलेल्या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला या पदासाठी अर्ज इथे सादर करायचा आहे. 25 मार्च 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी असणार आहे. जेवढे फॉर्म या ठिकाणी सबमिट होतील त्यानुसार तुमची परीक्षा किंवा या ठिकाणी इंटरव्ह्यू इथे घेतल्या जाणार आहेत. तर अशा प्रकारची माहिती या जाहिरातीमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर शिक्षण पात्रतेसोबतच या ठिकाणी स्किल सुद्धा या ठिकाणी रिक्वायरमेंट म्हणून इथे देण्यात आलेले आहे. तर एज्युकेशन सोबतच या ठिकाणी तुमच्यामध्ये कोणतेही या ठिकाणी स्किल असणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी बघू शकता स्किल बाबत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी junior clerk ऑडिट करता ही रिक्रुटमेंट रयत शिक्षण संस्था सातारा यांच्या मार्फत या ठिकाणी घेतल्या जात असून ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या पदासाठी तुम्ही जर एलिजिबल असाल तर नक्की इथे प्रयत्न करू शकता. तर अशा प्रकारची ही माहिती या जाहिरातीच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेली असून त्याच पदभरतीची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या NxMarathi YouTube चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.